Manoj Jarange Patil यांची आता पायी दिंडी नगर जिल्ह्यात पोहोचलेली आहे. पायी दिंडी दरम्यान जरांगेंचं जागोजागी जोरदार जंगी स्वागत करण्यात आलंय आणि Ahmadnagar पाथर्डी रोडजवळ 150 एकर मैदानावर आज जरांगेंची भव्य अशी सभा सुद्धा होणार आहे. तर आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबईतून माघारी येणार नाही असं वक्तव्य सुद्धा जरांगे यांनी केलंय. तर या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली आहे, पाहूया.
आज दुसऱ्या दिवस आहे पदयात्रेचा, मुंबईकडे मराठा कूच करत आहेत. आपल्यासोबत थेट मनोज जरांगे पाटील आहेत. पाटील साहेब, काय सांगाल, आजचा दुसरा दिवस होता?
हो, दुसरा दिवस आहे. प्रचंड संख्येनं, लाखाच्या संख्येनं मराठा समाज सहभागी झाला. आज तर 22 किलोमीटर आटून गेलं आहे सगळं, पुढं तितकेच मागं तितकेच. काय झालं आहे की मराठा समाजाला असं वाटतं की आपलं हक्काचं आरक्षण आहे, सरकार जाणून बुजून देत नाही. आणि जशी जशी आपण एखाद्या गावाची शिव ओलांडतो, तालुक्याचे ओलांडतो, जिल्ह्याचे ओलांडतो, त्यावेळेस लोकांना असं लक्षात यायला लागलं की आपलं लेकरू 500-600 किलोमीटरवर आपले लेकरं मोठं होण्यासाठी चाललं आहे. सगळे कामं धंदे बुडून लोक शेतातले कामं सोडून आम्ही ज्या रस्त्यावर चाललो त्या रस्त्यावर आशीर्वाद द्यायसाठी, पाठबळ द्यायसाठी धावून यायला लागले. त्यामुळं मराठा समाज सांगतो, पण आलेले सगळेजण सांगतो की बाळा तू जरी मुंबईला चाललास, आम्ही जरी कामानिमित्त येऊ शकलो नसलो तरी आम्ही इथं येत, काळजी करू नको.
मोटरसायकलवाले कृपया आपण रथाच्या पाठीमागे थांबा ना. आपण स्वतः स्वयंसेवक बना भाऊ.
तुला काय त्रास देण्याचा प्रयत्न केला, अर्ध्या घंट्यात आम्ही सगळे सगळे रस्त्यावर येतो.
तुमच्या दोघांवर जबाबदारी. रथाच्या पुढं कुठलीच मोटरसायकल येऊ द्यायची नाही. आता समोर रथाच्या पाठीमागे थांबायला लावा.
आमचे काही माणसं मुंबईला येणार आहेत, पण जे पाठीमागं राहिलेत ते आम्ही गप नाही बसणार.
भैया, तुमच्यावरती जबाबदारी बरं का.
जर काही त्रास दिला तर आम्ही सगळेचे सगळे महाराष्ट्रभर एकत्र येऊ.
ट्रॉलीच्या पाठीमागे लगेच
आणि मराठ्याची ताकद आहे, अर्ध्या घंट्यात पूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर येऊ शकतो. आणि त्याने एक ऊर्जा मिळाली, बळ मिळालं.
इकडचे भैया,
आता हा जो पूर्ण Bhagva Vadal आहे, रस्ता जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत फक्त आणि फक्त Bhagva Vadal दिसत आहेत.
ए भैया.
एक नवीन उत्साह, नवीन चेतना गावागावात पाहायला मिळते. जसा तुमची पदयात्रा पुढे जाते तसे हजारोच्या संख्येने विशेष करून महिला देखील सामील होत आहेत.
हो, सगळ्यांच्या लक्षात यायला मी आत्ता सांगितल्याप्रमाणेच की आपलं लेकरू आपल्या लेकरं मोठे करण्यासाठी तिकडे चाललं आहे, शिव सोडलाय वापस येईन का नाही अशी भाषा बोलतो. त्यामुळं जर आपल्या लेकराला काय तिकडं त्रास झाला तर आपणही रस्त्यावर उतरायचं. आणि ज्या रस्त्यावरून ते चाललं आहे तिथं सगळे कामं धंदे सोडून सगळ्या क्षेत्रातला वर्ग आमचा, कामगार असेल, शेतकरी असेल, व्यावसायिक असेल, नोकरदार असेल, सगळे कामं सोडून ते एक दिवस आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी धावत पळत रोडवर यायला लागले.
कॅमेरा पर्सन संतोष शिरसाटसह मी सचिन जिरे, pudhari news, Ahmednagar.